पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सूर्यघर मोफत बिजली योजनेची नुकतीच घोषणा केली आहे. सरकार या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांच्या घरांवर सौर यंत्रणा बसवणार आहे. या योजनेची जबाबदारी टपाल विभागाकडे देण्यात आली असून जिल्ह्यातील प्रत्येक घरी जाऊन पोस्टमन सर्वेक्षण करणार आहेत. Buldhana जिल्ह्यातील नागरिकांनी सहकार्य करून या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा टपाल अधीक्षकांनी केलं आहे.
Buldhana जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की माननीय पंतप्रधान यांनी नुकतीच पंतप्रधान सूर्यघर मुक्ती बिजली योजना जाहीर केली आहे. केंद्र शासनाच्या या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत सर्वेक्षणाची जबाबदारी भारतीय टपाल विभागाकडे सोपवण्यात आली आहे आणि यांचे सर्वेक्षण पोस्टमन घरोघरी जाऊन करीत आहेत. याकरता मी संपूर्ण Buldhana जिल्हावासियांना आवाहन करतो की जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेसाठी नाव नोंदणीचा लाभ घ्यावा आणि आपल्या पोस्टमनसोबत संपर्क साधावा. ही नाव नोंदणी फक्त 8 मार्चपर्यंत मर्यादित आहे.